Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
तीन दिवसीय चाचा नेहरू बाल महोत्सव उत्साहात व आनंदात साजरा. टाकळी ढोकेश्वर येथील आदर्श ग्रामीण महिला मंडळ संचलित निराधार बालकाश्रम सभागृहात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाअंतर्गत जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाचे आयोजन सोळा ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आले होते. या महोत्सवाचे बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी महिला व बालकल्याण विभागाचे नाशिक विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, बबाल कल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट अनुराधा येवले, बाल कल्याण समिती सदस्य तुषार कवडे, जिल्हा व बाल कल्याण विकास अधिकारी नारायण कराळे, बाल विकास प्रकल्प अधिकारी महेंद्र दराडे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी वैभव देशमुख, जिल्हा बाल विकास अधिकारी कार्यालयाचे परिवीक्षा अधिकारी संजय सांगळे, रावसाहेब झावरे सर यांच्या हस्ते झाले. तीन दिवसीय बालमहोत्सवात जिल्ह्यातील पस्तीस बालगृहातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. बालमहोत्सवावेळी बालकांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद पाहावयास मिळाला. AKSHARAJ MEDIAसाठी वसंत रांधवण, पारनेर, अहिल्यानगर.